दिल्ली महाराष्ट्र सदन येथे क्रांतीज्योती फुले पुरस्काराने श्रीमती सरिता वाडेकर पुरस्कृत. बावीस जून दिल्ली येथे विकसित भारत आत्मनिर्भर भारत अभियानांतर्गत भारत मंच ट्रस्टद्वारे आयोजित कार्यक्रमात आधार सोशल हेल्थकेअर फाउंडेशनच्या अंतर्गत श्रीमती सरिता वाडेकर यांना पद्मश्री जितेंद्र सिंह, डॉक्टर एम के खान, अभिनेता प्रणव मिश्रा, डॉक्टर अंजली गवारले यांच्या हस्ते पुरस्कृत करण्यात आधार हेल्थकेअर सोशल फाउंडेशन अंतर्गत सामाजिक कार्यासाठी त्यांची या पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. आंतरराष्ट्रीय योग दिनाचे औचित्य साधून सामाजिक कार्य करणाऱ्या संस्था तसेच समाजासाठी कार्य करणाऱ्या व्यक्ती, विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या महिला यांचा या कार्यक्रमात सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमात श्रीमती सरिता वाडेकर यांना नॅशनल वुमन एक्सलन्स दोन हजार पंचवीस अवॉर्डनी सन्मानित करण्यात आले. श्रीमती सरिता वाडेकर ह्या एक उत्कृष्ट सामाजिक कार्यकर्ते असून त्या महिला बालविकास विभाग, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत सखी वन स्टॉप सेंटरमध्ये काउन्सिलर म्हणून कार्यरत आहे. आजपर्यंत त्यांनी दोन हजारपेक्षा जास्तीत जास्त महिलांना त्यांच्या हक्कासाठी संघर्ष करण्यात, अन्याय आणि अत्याचाराविरुद्ध न्याय मिळवून देण्यात मदत केली आहे. बालविकास संगोपन योजनाद्वारे मुलांना मदत मिळवून दिली. गरोदर मातांना, किशोरी मुली यांच्यामध्ये आहारामध्ये स्वच्छतेबद्दल जनजागृती केली. बालविवाह रोखण्याचे कार्य केले. बालविवाह करणाऱ्या पालकांचे काउन्सिलिंग करून संबंधित मुलींना न्याय देण्याचे काम केले. देहविक्री करणाऱ्या पालकांचे काउन्सिलिंग करून त्या मुलींना न्याय देण्याचे काम केले. कोरोना काळात महिलांना आधार कार्ड, अन्नधान्य व जेवण मिळवून देण्याचे काम केले. तसेच महिलांना समाज कल्याण अधिकारी यांच्या वतीने मदत मिळवून दिली. अनेक मुली पुणे जिल्ह्यामध्ये हॉस्टेलसाठी आल्या, त्या घरी जाऊ शकत नव्हत्या. कोरोना काळात त्यांनाही मदत मिळवून दिली. शासकीय योजनांची माहिती महिलांपर्यंत व बालकांपर्यंत शाळा, कॉलेज, संस्था, मंडळी, कंपनी, समाज प्रबोधन पथनाट्य सादर केले. स्त्री भ्रूणहत्या प्रथेविरोधात पाचशे एक पात्री प्रयोग व प्रशासकीय पातळीवर विना मानधन करून सादर केले. शासकीय योजनांची माहिती सर्वत्र पोहोचवली. या कार्यासाठी जिल्हाधिकारी मनीषा म्हैसकर यांच्या हस्ते तसेच पालकमंत्र्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. महिला बालविकास संस्थेद्वारे विविध संस्थांवर यांनी मंडळाद्वारे अनेक राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय, राष्ट्रीय पातळीवरील मानाने पुरस्कृत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले पुरस्कार हा माझ्यासाठी अत्यंत सन्मानाचा विषय आहे आणि हा मला निरंतर कार्य करण्याची प्रेरणा देत राहील, असे त्यांनी कळवले आहे. या पुरस्कारासाठी सर्वत्र त्यांचे कौतुक होत आहे.
मेरा परिचय है, मैं पुणे पुणे से हूँ, महाराष्ट्र से. मैं अ, वहाँ की सोशल वर्कर, तेईस साल से मैं काम कर रही हूँ. मैं बच्चों के लिए, महिलाओं के लिए काम करती हूँ. अभी वन एट वन महिला हेल्पलाइन में काउंसिलर पद पर काम कर रही हूँ पुणे जिले के लिए. दो हज़ार से ज़्यादा से महिलाओं को मैंने न्याय दिया है.
तो मेरे को अभी अभिमान हो रहा है कि ये अवार्ड के लिए मेरा नाम सजेस्ट किया और मैं मेरा एक परिचय देती हूँ. मेरा काम से मुझे ये अवार्ड मिला.